ओम नमो निळकंठाय. मित्रांनो, तर मी तुम्हाला आज सांगणार आहे जबरेश्वर महादेव मंदिर फलटण याबद्दल. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील फलटण या शहराच्या गजबजाटात कोरीव कामाचा उत्कृष्ट आश्चर्य असलेलं हे मंदिर आहे. हे मंदिर मुधोजी मनमोहन राजवाड्यासमोरच असून सातशे पन्नास वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात असलेलं हे मंदिर बाराशे सदोतीसच्या सुमारास एकाच दगडापासून कोरलेलं पन्नास फूट रुंद असं मंदिर आहे. आज दुर्लक्षित हे मंदिर पाहून खूप वाईट वाटलं. मंदिराच्या बाह्य भागावर आनंदाच्या अवस्था दर्शवणारी अनेक शिल्पे कोरलेली आहेत, परंतु ती शिल्पे ची जप जपणूक योग्यरीतीने केलेली नाही, कारण की त्या शिल्पांवर कोळी कीटकाने बनवलेले जाळे आच्छा यांच त्याचं आच्छादन आहे. ते बघून खूप वाईट वाटतं. काळ्या दगडी पायऱ्या आणि लक्ष लक्षवेधक असा मंदिराचा आतील भाग विविध रंगांनी रंगवलेला आहे. भिंती देवदेवतांच्या छायाचित्रांनी आणि मूर्तींनी सजवल्या आहेत. सर्व शिव शिवमंदिरांमध्ये शिवलिंग दक्षिणेकडून उत्तरेकडे वळलेले असते, तथापि या मंदिरात ते पूर्वेकडून पश्चिमेकडे ठेवलेले आहे. त्याप्रमाणे दरवाजा उत्तरेकडे आहे, इतरत्र दरवाजा पूर्वेकडे असतो. प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष कायदा एकोणीसशे पं अठ्ठावन्न अंतर्गत सं संरक्षित स्मारक असूनही भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ए एस आयकडे त्याच्या ऐतिहासिक महत्त्वाबद्दल कोणतीही ठोस माहिती नाही. ए एस आय अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की ही रचना जैन समुदायाच्या तेवीसव्या तीर्थंकरांना समर्पित हेमाडपंथी शैलीतील मंदिर होतं. नंतर त्यात शिवलिंग स्थापित करण्यात आलं. या मंदिराच्या ए एस आय परिमंडळात दोन वेळेस बदल करण्यात आले, त्यामुळे याची माहिती नष्ट झाली आहे.